तेजल. नमस्कार मित्रांनो, मी आहे योगेश. कसे आहात सगळे? सध्या आपण आहोत ठाण्याला, वर्तकनगरला. तर माझ्या चुलत भावाचं लग्न आहे, तर ते अटेंड करण्यासाठी आपण इकडे जमलेलो आहोत. सध्या म्हणजे इकडे तुम्ही बघू शकता, इकडे विहार आहे आणि इकडे अय्यप्पा मंदिर आहे. तर हे सर्व माझे नातेवाईक आहेत. तेजल इकडे जरा, तेजल हाय कर. आणखी इकडे सर्वांनी हाय करा. इकडे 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 कॅमेरा हाय करा. प्रज्ञा हाय कर. आमचे काका हाय कर. ठीक आहे, बघूया आपल्याला पुढचा अनुभव कसा येतोय. आणि आणखी काय बोलायचं तुला? ठीक आहे, चालेल. बघूया आपण थोडेस शूट करूया महत्वाच्या मोमेंट्स.
ॲक्वागार्ड बाहेर तर काढून ठेवले ते पाण्याच्या इकडं.
जा तिथे सरळ इथे कोण बसत नाही आहे, तिथे बस मग. पापड आहे त्याच्यावर बेटा, तीच खुर्चीचा चेअर घे ना ही.
अरे तिथं आहे ना चेअर.
पापड आहे, पापड.
सगळे जेवणात दंग झालेले आहेत.
पापड करून टाकले.
नाही, आम्ही
काय तुला पापड पाहिजे सूरज?
आम्ही व्हिडिओ बघण्यात दंग.
अरे तुझे पप्पा आलेच नाही का जेवायला? काय माहिती कुठे येते.
हा आहे जेवणाचा मेनू.
असं काय म्हणलं पण
काय स्पेशल हे वाटतं कोल्हापुरी काय ते.
काय आहे ते?
कोल्हापुरी सोलापूर.
होय,
मटर पनीर, व्हेज कोल्हापुरी,
हा सांग, काय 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 काय.
वरण भात, मटर पनीर, व्हेज कोल्हापुरी, दाल राईस, दाल राईस, गुलाबजामुन, पुरी,
हा,
पुरी.
लोणचं आणि पुरी आणि पापड.
ओके, चांगली माहिती दिलेली आपल्याला. रात्रीचा लुक खूप छान दिसतोय बघा. या अय्यप्पा मंदिर आहे.
चालली या दोघींचा घे.
Bye bye.
Bye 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 bye.
Bye bye बोल.
अजून नवऱ्यात तयार होऊन यायचं बाकी आहे. Bye bye. बरं चालेल. तेजल, कसं वाटतंय लग्न?
एकदम मस्त. आणि जेवण पण खूप यमी होतं आणि खूप एन्जॉय केलं.
हा,
सगळे कझिन्स होतो आम्ही भेटलेले आणि खूप मस्त मजा आली आम्हाला एक साथ.
आणि इकडे आता क्लायमेट ठाण्यातलं कसं वाटतंय?
क्लायमेट थोडं आहे हॉट, बट ठीक आहे, प्लेझेंट आहे, एवढं पण हॉट नाही आहे, नॉर्मल टेम्परेचर आहे, म्हणून मस्त वाटलं.
हा,
आणि फर्स्ट टाईम ती माझी कझिन आहे. आणि अ, विहारामध्ये फर्स्ट टाइम माझा एक्सपिरियन्स होता लग्नाचा अ, आणि मस्त वाटलं एकदम एकदम वेगळं वातावरण आहे विहारात आमच्या.
हां. हम्म.
आणि बाजूला एक अय्यप्पा टेम्पल पण आहे, ते पण मस्त आहे, एकदम सुंदर आहे.
हां हां ते अय्यप्पा टेम्पल आहे, बरोबर. ठीक आहे.
अ,
मित्रांनो, हे आजचं हॅप्पी कपल आहे आणि यांचा ड्रेसिंग बघा खूप छान आहे. आणि यांना माझ्याकडून लग्नाच्या हार्दिक शुभेच्छा. सौरभ, कसं वाटतंय?
एकदम खुश, बरं वाटतंय खूप.
हा, भूक लागली का नाही?
भूक लागली जाम, आता जास्त भूक लागली.
लागली. ओके, तुला कसं वाटतंय? मोठे ना थोडं.
चांगलं.
अरे वा, लग्नाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. Thanks. मित्रांनो, माझ्या चुलत भावाचं लग्न खूप थाटात झालेलं आहे, खूप एन्जॉय केलेलं आहे. आणि हे लग्न विशेष करून ठाण्यात आहे आणि ठाण्याचं वा- वातावरण नेहमी खूप छानच असतं. तर असा हा लग्न सोहळा पार पडलेला आहे आणि श- तुम्ही पण हा एन्जॉय केलाच असेल. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशीच एका मस्त ब्लॉगमध्ये. तोपर्यंत thanks, bye.